श्री वेलनेस कंपनी घेऊन येत आहे शेतीसाठी वरदान ठरणारा एक कृषी गोल्ड आणि शेती कवच, जे आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवणार. तर बघूया त्या प्रोडक्ट्स रिझल्ट. फवारणी करण्या अगोदर पीक कसे होते हे बघू शकता. आता आपण फवारणी करूया. हे बघू शकता, फवारणी केल्यानंतर 8 दिवसांनी पिकाची वाढ आणि पिकाची ग्रोथ. 100% ऑर्गॅनिक आणि नेचर युक्त प्रॉडक्ट आणि 100% ग्रोथ फार्मर असे प्रोडक्ट जे आपण आता बघणार आहोत. आपण बघूया ज्यांच्या शेतात हा प्रयोग यशस्वी झाला असे प्रगतशील शेतकरी यांचे मनोगत.
कंपनीचे डिस्ट्रीब्युटर महेश भोसले बोलतोय. आपल्या शिंदे, उत्तम शिंदे सर यांच्या माध्यमातून आपण सिन्नर तालुक्यातील बेलू या गावी आपण आपल्या कृषी गोल्ड, श्री वेलनेसचं कृषी गोल्ड हे औषध दिलं होतं. तर इथले प्रगतशील शेतकरी, त्यांचं नाव आणि त्यांना काय रिझल्ट आला त्यांच्या तोंडूनच आपण ऐकू. सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव दीपक चंद्रभान तुपे. मी राहणार बेलूम, तालुका सिन्नर. मी श्री वेलनेस या कंपनीचे औषध वापरण्यापूर्वी आपण रेग्युलर औषध वापरतोय. कराटे M45 हे फवारलं होतं. त्यानंतर मला कांद्यांना काहीच रिझल्ट जाणवला नाही. तर मी श्री वेलनेस या कंपनीच्या उत्तम शिंदे यांनी मला हे औषध दिलं आणि एक वेळेस श्री कृषी गोल्ड GO+ हे औषध फवारण्यासाठी उत्सुक केलं. तर मी 22 फेब्रुवारी रोजी हे कांदे फवारले. तर मला या कांद्यांचा असा रिझल्ट भेटला आहे. आणि एक प्लॉटला ते बोलले रिझल्ट घेण्यासाठी फवारू नका म्हणून मी तो एक प्लॉट हा फवारला नाही, हा प्लॉट आज दिसतोय.
तर आपण सर काय सजेस्ट करू शकता शेतकऱ्यांना? समजा आपण तुम्ही कराटे पहिलं औषध फवारलेलं होतं, त्याचा रिझल्ट आणि आमच्या श्री वेलनेस कंपनीचा कृषी गोल्ड याचा रिझल्ट कसा वाटतो तुम्हाला?
मला असं जाणवत आहे का कांद्याची पात ही रफ झालेली आहे, वेणीची अवस्था सुधारली आहे कांद्याच्या. त्यानंतर खाली कांद्याचे ते सांगताय का कांद्याला कलर वगैरे साईज एकसारखी होणार आहे, हे दिसून आज दिसूनच येतंय लगेच.
100%.
आणि शेजारच्या प्लॉटमध्ये जशी पहिली परिस्थिती तशीच पाहायला भेटू राहिली.
तर याच्यामध्ये सर रासायनिक खतं वापरले ना म्हणजे आपण नक्कीच शेतकऱ्याचं नुकसान होतं. तर आपलं हे ऑर्गॅनिक जे जैविक औषध आहे हे वापरलं पाहिजे का नाही वापरलं पाहिजे असं तुम्ही शेतकऱ्यांना सजेस्ट करू शकता?
प्रत्येक शेतकऱ्यांनी, मी तर म्हणतोय मला अनुभव आला आहे, श्री कृषी गोल्ड गो प्लस हे औषध एकदा नक्कीच वापरा.
बस, तुमच्या शेतीचं जे आम्हाला रिझल्ट सांगितला त्याबद्दल श्री वेलनेस, जय जय श्री वेलनेस.
जय श्री वेलनेस.
जय श्री वेलनेस.
जय श्री वेलनेस.
जय श्री वेलनेस.